अनुसूचित जातीसाठीचा विविध योजनांसाठीचा 20,000 कोटी रुपयांचा निधी अखर्चित आहे. शासनानं अनुसूचित जातीसाठीचा विविध योजनांसाठी असणारा अखर्चित निधी याच समाजातील लोकांच्यासाठी असणाऱ्या योजनांसाठी खर्च करावा. या योजनेसाठी लाभार्थी असणाऱ्या शिराळा विधानसभा मतदारसंघातील 20,000 लाभार्थ्यांचे विविध योजनांचे अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया सुरू असून सर्व अर्ज एकत्रित करून शासनाकडे दिले जाणार आहेत. अनुसूचित जातीच्या विविध मागण्यांच्यासाठी इस्लामपूर तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. राज्यकर्त्यांनी आतापर्यंत निधी मंजूर असताना सुद्धा अनुसूचित जातीतील बांधवांना या योजनेपासून वंचित ठेवले आहे. त्यामुळे लोकांमध्ये जनजागृती करून मोठे आंदोलन उभे केले आहे. शिराळा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि मांगले गावचे माजी उपसरपंच संदीप तडाखे यांनी या मोर्चाचे नियोजन केले आहे. इस्लामपूर तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला असून पहिल्या टप्प्यात विविध योजनांसाठी 5,000 लोकांचे अर्ज सादर केले जाणार आहेत. या मोर्चामध्ये अनुसूचित जातीतील समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष सुकुमार कांबळे, सोनवडेचे माजी सरपंच सुधीर बाबर, DPIचे राज्य उपाध्यक्ष नंदकुमार नांगरे, शिराळ्याचे माजी पंचायत समिती सदस्य लालासो तांबेट, BSPचे माजी अध्यक्ष वैभव वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते शंकर साठे, सामाजिक कार्यकर्ते संदीप कांबळे, सामाजिक कार्यकर्ते संतोष तडाखे, सामाजिक कार्यकर्ते रणधीर कांबळे आणि दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष विकास बल्लाळ यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साठी जो असणारा निधी आहे, कायद्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अनुसूचित जाती उपयोजनासाठी निधीची प्रोव्हिजन केली जाते. कायद्यामध्ये तरतूद असताना सुद्धा तो निधी राज्यातल्या सामाजिक न्याय विभागानं इथल्या लोकांच्या योजनांच्यावरती खर्च न करता तो जाणीवपूर्वक अखर्चित ठेवलेला आहे. तो निधी तात्काळ खर्च करण्यात यावा व महाराष्ट्र व कर्नाटकच्या धरती, आंध्र प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्र अधिनियमन कायदा स्थापन करण्यात यावा व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचं स्वतंत्र कार्यालय स्थापन करण्यात यावं आणि महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीच्या उपयोजनामधून जे महाराष्ट्रामधील सूतगिरणी असतील, औद्योगिक सहकारी संस्था असतील, ह्याच्यामध्ये जो झालेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, जातीचे दाखले आमचे, पैसे आमचे आणि राजकारण त्या संस्थांच्यावरती करणारी जी विशिष्ट पक्षाची लोक आहेत त्याची ED व CBI मार्फत चौकशी करण्यात यावी, अशा विविध मागण्यासाठी इथं इस्लामपूर प्रांत कार्यालयावरती आपण मोर्चाचं नियोजन केलेलं होतं. त्या मागण्यांची आमची तात्काळ शासनानं, राज्य शासनानं दखल घ्यावी व आमच्या मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला मोर्चाची दिशा बदलावी लागेल व आंदोलन अजून तीव्र करावे लागेल. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मोर्चांची मागण्यांची दखल घेतली नाही तर हा मोर्चा संदर्भामध्ये आम्हाला महाराष्ट्रामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये जनजागृती करून मोर्चा हा महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयावरती काढावा लागेल आणि इथल्या झोपलेल्या राज्य व्यवस्थेला जागं करावं लागेल. एवढीच मी या ठिकाणी राज्य शासनाला गंभीर इशारा देतो.